ढिंचिकडी चक ढिंचिकडी चक ढिंचिकडी चक ढिंचिकडी ढिंचिकडी चक ढिंचिकडी
काय झालं आप्या तुला?
ढिंचिकडी.
नाही, आपल्याला जायचं का दुसऱ्या वेळेस?
हा
कुठं, बालाजीला जायचं का उज्जैनला?
बालाजी उज्जैनला जाऊ, जत्राला जायचं आता. फक्त धरू फोटो काढायचा होती दोघीचा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आपण दोन तीन दिवस इथं नव्हतो, कारण आपण गेलेलो होतो उज्जैनला, ओंकारेश्वरला, उज्जैनला. आणि हे बघा, ह्या आपल्याला हे शर्ट आणलं महाकालचं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं दिसतंय. तर दुसरा कलर एक वेगळा आहे आणि हा आत्ता घालून बघितला आणि पर्स पण आणली, तर तिला एकदम आनंद झाला. छान आहे आप्या, छान छान आहे. तर हे बघा, ठेवत नाही.
Photo photo photo.
छान आहे का? छान आहे. किती वेळची म्हणते आंघोळ घाला, आंघोळ घाला, पण हे वातावरणामुळे आंघोळ नाही घातली तिला. आणि तुम्ही म्हणत असाल वैष्णवीला काय आणलं, तर तिथं होतंय भरपूर कानातले हे ते, पण आम्ही आणलेच नाही, लेकरांसाठीच आणले सगळ्यांनी पर्स हे ते. आणि तिथं चॉईस पण नव्हती, त्याच्यामुळं काही नेटवर्क प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळं काही आम्ही जास्त काही आणलं नाही. हे चांगलं आहे का हिचा ड्रेस?
हो, छान आहे.
एकदम मस्त आहे. आणि नेक्स्ट टाइम आता तुम्ही म्हणसाल की तिला का नाही नेलं, नेक्स्ट टाइम आपल्याला नक्की जायचं आहे, कारण त्या ओमदादाची मुलगी पण मोठी होती, ह्यावेळेसच जायचं होतं आपली गाडी घेऊन, पण आपल्याला नाही जाता आलं, कारण त्याची मुलगी खूप छोटी आहे आणि तिचं थोडं दवाखान्याचं पण काम चालू आहे, त्याच्यामुळं नाही आपल्याला नेता येत. भूर जायचं आपल्या आपल्याला भूर जायचं कुठं? भूर ना, चल हाय कर पदे पा बुरशीच आहे, पण <laughs> आता आंघोळ घालायची आणि उद्या तिची कटिंग पण करायची आहे. आणि आपल्याला जायचं का दुसऱ्या वेळेस?
हा
कुठं, बालाजीला जायचं का उज्जैनला?
बालाजीला जाऊ, उज्जैनला जाऊ, जत्राला जायचं आता राजदीच्या.
आणि विशेष म्हणजे आता आमच्या इकडे जत्रा भरती आहे, त्याच्यासाठी पण आम्हाला जायचंय. पण आता उन्हाळ्यात बघू आपण.
यात्रेला यात्रेला
पहिलं आपलं काम आहे बालाजी. बालाजीला आपल्याला ट्रेननं सगळ्यांना जायचंय, त्याच्यामुळं इकडं आम्ही गेलो नाही, यांना नेलं नाही. तर आपलं आता उज्जैनसाठीच झालंय समजा, हे आणलंय तिच्यासाठी, खायला पण आणलं. छान आहे आप्या, तुम्हाला माहिती आहे हे आणलंय, परीला पण दोन आणले. आणि तुम्ही म्हणत असता की तिकडे गेला तिकडचा व्हिडिओ का नाही टाकला, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तिकडचं नॉर्मली बघायला मिळेल, कारण थोडाफार मी शूट घेतलेला आहे. पण तिथं जाण्याची मजा आहे ती व्हिडिओ बघण्यात नाही एवढी. पण ज्यांना ज्यांना जायचं असेल त्यांना म्हणजे माहिती पूर्ण दिलेली आहे आपण त्या व्हिडिओमध्ये, तर नक्की एक वेळेस जा. आणि आमच्यासुद्धा तब्येत खूप खराब झालेली आहे, कारण स्वतःची गाडी नेली तरच चांगलं आहे, नाहीतर समजा भाड्यानं गेलं तरी चांगलं आहे, पण ट्रेननं येणं गेलं ना तिकडं काय भेटत नाही आणि जास्त परेशानी होती, कारण खूप लांब लांबचे समजा अंतर आहे.
ते त्या तिळाची बाटली दोन खोके तिच्या प्रसाद रव्यासाठी रात्री.
उज्जैनहून ओंकारेश्वरचं एकशे चाळीस किलोमीटर आहे, जायला खूप परेशानी होती. तुझे केस कसे झाले? भांगाने पाडला का तू?
काय मोबाईल हातात नाही घेऊ, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ अप्या, व्हिडिओ व्हिडिओ फोटो काढला ना तुझा. तर आज काय केलं रे? आज जायचं नव्हतं जालन्याला, पण एका हॉस्पिटलमध्ये पण जायचंय आणि जालन्याला पण जाऊ म्हटलं, जर बरं वाटलं तर थांबू, नाही तर मग जो. काय केली आहे भाजी आज?
गोबी.
गोबीची आज केली गोबीची भाजी आणि पोळ्या, पण खाण्याची जरा पण इच्छा नाहीये. आणि हे बघा, हे बघा कसं काढते. का काढती तू? भुबू करायची तुला? काय करायचं? ऐ तिला आता आंघोळ करायची आणि माझ्यासोबत यायचंय, त्याच्यामुळे तिचं चालू आहे तसं. ए आप्या, तिला आंघोळ घालायची नाही का रे?
मुगाडीच करायची आज थोडी भाजी.
तिला आंघोळ नाही घालायची का? आप्या भुबू घाल ना, भुबू कर ना ग. शॅम्पू कुठे तुझा? मित्रांनो आंघोळ करायला जाते तर सगळं माहिती आहे, शॅम्पू कुठे आहे, साबण कुठे आहे, सगळं तिला माहिती आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बघायला भेटेल. उद्या तुम्हाला एकदम भारी व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि भरपूर कमेंट आल्या, पाच हजार झाले तुझे तर काय देणार आहे, तर नक्की तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक नॉर्मली सरप्राईज देणार आहे. तर ते नक्की व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच आपलं दहा हजारावर चॅनल आहे आणि जे सपोर्ट करते ते एकदम भारी आहे. तर चला बाय बाय.
चिकडी चाक ढिंचिकडी चाक चाक ढिंच.
कशाचा आनंद झाला तुला?
कप्पे आणले.
नऊ नऊ कप्पे आणलेचा? बापरे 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 बापरे. आपड्या.
त्याच्या मस्त गाणं टाक.
तर मित्रांनो आपण बिमार असल्यामुळे गेलो नाही, हॉस्पिटलमध्ये गेलो आणि आता तीन वाजेपर्यंत आराम केला. आराम केल्यानंतर म्हटलं आई शेतात आलेली तर आपण चला शेतात जाऊ. मी निघलोच होतो की तेवढ्यात ही बघा, ही पण झोपीत होती, पण मी निघायच्या टायमाला उठली आणि मला पण यायचं म्हणून रडू लागली. ए आप्या आप्या ए आप्या इकडं बघ, कशा हसती, नाटके करती. काय करेल आई? आई कुठे कुठे आहे? काय करते आई? कुठे जायचं? बघा उन्हात तिला म्हटलं नको नको, तर हे भोंग्या काढला, रडू लागली. आणि आई म्हणे कांद कांद्यामध्ये लसणामध्ये गवत झालेलं आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला. तर आई आलेली बारा वाजेलाच आणि झालंय आता गवत काढणं. हे बघा अशा प्रकारे सगळं ओके करून टाकलंय तिनं. आणि तिला म्हटलं चल आता घरी जाऊ, गाडी आणलेली तिला घ्यायला आलो तू. पण ती म्हणे जरा थोड्या मिरच्या बिरच्या तोडते आणि लगेच जाऊ. हे बघा हाय कर, हाय कर, खाऊ नाही दे, शी आहे, शी. आणि वावर म्हटलं की तिला एवढी मजा येते, लगेच रेडी होऊन लगेच निघते. आणि कालचं शर्ट कसं वाटतंय सांगा. सकाळ सकाळपासून घातलंय, काल पण घातलं होतं, काढत नव्हती, सकाळी घातलं, काढतच नव्हती, तर तसंच ठेवलेलं आहे. ते एकदम मस्त आलं फिटिंगला पण, <clears throat> तिला पण आवडलं. नऊ नऊ घातलं तू आप्या, ए आप्या शर्ट नवं नवं घातलं, छान आहे का? छान.
छान छान आहे, छान छान आहे, सांग.
कॅमेरा चालू झाला की बोलत नाही आणि अशी एवढी बडबड करती. ती पण झोपेतून उठली, त्याच्यामुळं काही जास्त बोलत नाही. दोन झेट्टू घातले तर दोन्ही रबर काढून फेकून दिले. आणि आता उद्या पाणी द्यायचं आहे, त्याच्यामुळं आई म्हणते खुरपून घेते आज, कारण पाणी दिल्यानंतर डबल चार पाच दिवस खुरपता येत नाही. आणि वैष्णवीला म्हटलं चल, पण तिला आता घरी स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे ती काही आली नाही. आणि आपली हे बघा कांदा आहे, लसूण आहे आणि मेथीची भाजी. मागची मेथीची भाजी आई नसल्यामुळं ती काही जास्त हे झालेली आहे, काढून ती अशीच देऊन टाकली, आम्ही वाटून टाकली, कारण जास्त जा मोठी झाली ती. कारण मेथीची भाजी कवळी खायलाच मजा आहे, त्याच्यामुळं डबल आईनं मेथी इकडं टाकली आणि तिकडं टाकली. आता ही निघेपर्यंत ती मस्त येऊन जाते, त्याच्यामुळं ताणच नाही. आता अशी बी मेथी जास्त बाजारात आहे, त्याचा काही विषय नाही आहे, पण घरची घरची असते, आपण जास्त काही औषध पण नाही फवारत त्याच्यावर, त्याच्यामुळं के मेथी बघा, हे कोथिंबीर बघा एकदम जास्त आली. काय हे बघा आवाज देती काय आप्या, चल चल चल, मस्त मजा, पडत नाही, चल ना तू, कुप्प घे ना इकडून, आईला म्हणा कुप्प दे, दे आईला म्हणा कुप्प. आई हे झालं की मी मिरच्या तोडती का? ऊन पण भरपूर आहे, त्याच्यामुळे आईला म्हटलं कर लवकर आणि चल जाऊ घरी. आणि आपल्याला पण आज सुट्टी असल्यामुळं थोडा आराम केला, गोळ्या घेतल्या. ओ पिल्ल्या आई हे बघ, या आपल्याला किती शेंबूड आला.
उष्णता मिरची
या पोरीची पण सर्दी राहत नाही, कोणाच्या इथं जाती, मस्त जाम खाती, जेवण करते. ए दद्या चल इकडे, इकडे इकडे.
त्या थैलीत कपडा आहे. काय फेकतो?
ये माग इकडे इकडे चल इकडे. पडशील ना ग, पडशील ना तू. <laughs> नऊ नऊ ड्रेस दाखव तुझा, छान छान आहे म्हण. तुझी मम्मी कुठे? कुठे मम्मी? आई येती. मम्मी कुठे? मम्मी वैशू कुठे? वैशू वैशू घरी. सगळ्यांच्या नावानं हाका मारती. काय म्हणते, काय नाव तिचं?
आता मार बरं बाई तुला.
<laughs> हे बघा कशी नाटके करती.
तू हम्म.
हे कोण आहे? कोण आहे? आईला मला खूप दे.
हा हा. पप्पा देऊ तुला. पप्पान काय आणलं तुला?
काय आणलं तुला
बस आणलं.
सांग बरं. पर्स आणलं म्हणा.
काय आणलं?
काय आणलं?
काय आणलं बाई पप्पानं?
इकडं बघ, इकडं बघ, काय आणलं सांग. पर्स आणलं.
काय आणलं तुला?
लाजती बघा बोलायला. आणि तुम्हाला नेहमी नेहमी गहू काय दाखवतोय, पण गहू पण मस्त आलेला आहे, कारण हाय आपल्याकडे शेतामध्ये. आपण आलेलो शेतामुळे, त्याच्यामुळे सगळं दाखवतोय. तर चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे असेच आपले नॉर्मल राहतील, पण जे रिअल आहे तेच व्हिडिओ राहतील. असं काही नाही की काहीतरी वेगळं दाखवशील किंवा काहीतरी वेगळं सांग. उगाचचं समजा जे ना घडलेलं ते दाखवण्यात काही मजा नाही आहे. त्याच्यामुळे जे नॅचरल आहे ते आपली जीवनशैली आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, जे आहे ते. तर चला बाय बाय.